उबाठाचे नेते पक्षप्रमुख माननीय उद्धव ठाकरेजी दिल्लीला गेले. त्यांची आपण अनेकदा विधानं ऐकली असतील की त्यांना सत्तेचा मोह नाही, पण मुख्यमंत्री होताना मात्र स्वतःच झाले. दिल्ली पुढे झुकणार नाही. मग आता दिल्लीला कशाला गेलेत? फिरायला? मग त्यांनी कुठे जावं हा त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे, पण बोलायचं एक आणि वागायचं दुसरं, याला काय म्हणतात? म्हणजे एका ठिकाणी म्हणायचं की त्यांचं हिंदुत्व असली आहे, मग बांगलादेशमध्ये आमची मंदिरं तोडली जात आहेत, लोकांचं रक्त तिथे वाहत आहे, तरी आपण गप्प आहात. हा जो दुटप्पीपणा आहे, हा दुटप्पीपणा महाराष्ट्राच्या जनतेला आता कळला आहे. जसं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पाकिस्तानचे झेंडे नाचवत तुम्ही निवडून आलात, हे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंना मानणारा निष्ठावंत कार्यकर्ता कधीच सहन करणार नाही आणि तुम्हाला या विधानसभेत तो नक्की धडा शिकवेल.